ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. घराच्या समोरील रस्त्यावरती ट्रॅक्टर लावण्याच्या वादामधनं वाघोली येथील पती पत्नीला जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. या मारहाणीमध्ये दाम्पत्य गंभीर जखमी झालंय. त्यांच्यावर अहिल्यानगर इथे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. संपत रंगनाथ वांडेकर आणि आशाबाई संपत वांडेकर असे जखमी दाम्पत्याची नावं आहेत. रात्री 8च्या सुमारास हा प्रकार घडलाय. विशेष म्हणजे याबाबत शेवगाव पोलिसांनी मारहाणीमध्ये जखमी झालेल्या दाम्पत्यांवरतीच गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. रात्री 8च्या सुमारास वाघोलीमधील जमधडे वस्तीवरील संपत वांडेकर यांच्या घरासमोरील रस्त्यावरती अशोक देवराव कराळे यांचा ट्रॅक्टर डिझेल संपल्यानं थांबला होता. यावरून वांडेकर आणि कराळे यांच्यामध्ये वादावादी झाली. त्यानंतर वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. यामध्ये संपत आणि आशाबाई वांदेकर यांना कराळे यांच्यासह इतर 4 ते 5 जणांनी दुचाकीची चेन तसेच वायर रोपनं जबर मारहाण केली आहे. तसेच आशाबाई वांडेकर यांच्या अंगावरती दुचाकी घातली आहे. त्यामुळे त्यांचा हात फ्रॅक्चर झालाय. या जखमी दाम्पत्यास शेवगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. मात्र दोघे गंभीर असल्यानं त्यांना अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. मारहाणीमध्ये वांडेकर दाम्पत्य गंभीर जखमी झाले आहे. तरी देखील शेवगाव पोलिसांनी उलट त्यांच्याच विरुद्ध मारहाण आणि चोरीचा गुन्हा दाखल केला. त्यामुळे पोलिसांच्या या भूमिकेविरुद्ध उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे.
एवढं एवढं तुम्हाला राग आलाय, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भांडा ना. कशासाठी पोलीस स्टेशन आहे?
संदीप देहाडराय, सी 24 तास, शेवगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.